भंडारकवठे ईद ए मिलाद निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भंडारकवठे येथील मुस्लिम समाज बांधव रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप अशा विविध सामाजिक उपक्रम राबवून ईद ए मिलाद साजरी केली. रक्तदान शिबिरात साठ तरुणांनी रक्तदान करून शिबिर यशस्वी केले. यावेळी सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, यतीन शहा, मंद्रुप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस, माजी सरपंच रमेश पाटील, बाजार समिती संचालक वसंत पाटील, माजी सरपंच चिदानंद कोटगोंडे, विठ्ठल पाटील, फैयाज मुल्ला, सलमान शेख, मोहम्मद हनीफ बागवान सर, मोहसिन बागवान, रजाक बागवान, नबीसाहेब बारुदवाले, शफीक मुजावर, रफीक मुजावर, बुराण मुजावर, खलील अहमद मुजावर, अब्दुल्ला शेख, रियाज शेख, शफीक मुलाणी, खाजाबाई जमादार, खाजाबाई मुजावर, सिकंदर मुजावर यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते.